कुठली माहिती नाही सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो सहा हजार आमच्याकडचे वारकरी बस घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पाटेपाटे -पाटे या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे मी झोपलेले होतो पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वाजत होते माझे मी म्हटले एवढे फोन काय येत आहेत आणि ते बघितल्यानंतर मी आपलाच टीव्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आहे आमचे नेते आदरणीय नाथा भाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला पाहतो हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील काय हुक्का दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे हे मी चॅनलच्या माध्यमातून अजून तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही पण दुण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली आहे राज्यामध्ये खरं म्हणजे कालच नाथाभाऊंनी मध्ये सांगितलं की भाऊ चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ काय मिळतात तिकडनं कसे काय पकडले जातात असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता ते नेहमी अंमली पदार्थ बोलत असतात पण आता त्यांच्या जावळीच हे सगळं चालवत आहेत सगळा उद्योग हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे म्हणजे म्हणजे हा विषय थोडा तपासाचाही आहे नेमकं काय झालं काय नाही यात सांगता येणार नाही नक्कीच सांगता येणार नाही पण मला वाटतं बाबतीमध्ये तपास करत असतीलच कारण मोठी बातमी आहे मोठा विषय रेव पार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच त्यामुळे मला असं वाटतं की तपासांती त्यामुळे काय काय घडलं काय काय नाही या समोर येईल <laughs> नाही पाच महिला होत्या तीन महिला होत्या याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहित नाही पण तपास केल्यावर समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात आणि असे सगळे पदार्थ म्हणजे तिथे सगळे फिरली पदार्थ असतील बार लावलेला होता दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे पण तपासा की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल मला नाथाबुका आणल्या असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं संशय होता की अशा पद्धतीचा कुठेतरी अडकवलं जाईल अरे बापू मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना नवाई बापूंना त्यांनी त्याला सांगायचं होतं की बाबा थोडस असं सांभाळा असं काय असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर ते सगळ्यात पडेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोललं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय असं नाहीये आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळे इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्याचं आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं हे सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा सगळे जावांना कडेवर घेतलं आणि त्यांना कोणी ठेवलं <गतों> किती असं कसं कोणी म्हणू शकतं त्यांच्या शब्दात उभार जाते त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय आहे काय तर मला माहितीये कारण मी बोललो तर कोणाला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय पण आता जावायला कसं जाते की लहान मुलं आहे ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता मी बघतो की तीन वाजता रेट झाली कोणी अडीच वाजता चालू वे वेगवेगळे आहे असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला म्हणणं नाहीये पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे नाही मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये चौदा हजार पुरुषांनी दहा महिन्यापासून लाभ घेत शेत असं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं पुरुष कसं काय ते कसं काय चुकून नाव आले का प्रिंटिंग मिस्टेक झाली काय झालं का, मला कळत नाहीये पण पुरुष कसे काय लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकतील हा खरं मोठा संशोधनाचा विषय आहे त्या संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल नाही ठीक आहे लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय ठीक आहे ते होणे गरजेचं होतं आवश्यक होतं आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीमध्ये खुश आहेत त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे मदत मिळालेली आहे त्यामुळे थोडा भार तिजोरीवर पडलेला आहे <संस> हे खरं आहे मी काही असं ऐकलं नाही कोण म्हणाल काय म्हणाल माझ्याकडे काही ऐकण्याबाजे नाही नुसते बडे नेते म्हणाले म्हणजे असं ठीक आहे चर्चा आहे त्यांच्या राजीनाम्याची मागण्या पण दादांनी काहीतरी म्हटलं होतं काल की पंढरपूरला असताना बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं दादा त्यांच्याशी बोलणार आहेत बोलणं झाल्यानंतर काय त्यांचं काय कोणतं काय म्हणणं आहे काय खरंय काय कोणतं तपासलं जाईल मुख्यमंत्री मोदाशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमचे दोन तीन नेते निर्णय करतील आणि माझ्यामध्ये स्थानिक नेते भाजपमध्ये कोण कोण येत आहेत काय थोडा वेळचाच कार्यक्रम आहे आपण बघा कोण करत आहे काय येत आहे पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत शहरामधले आहेत जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत बहुतांशी सगळे आजी माझी सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत थोड्याच कालावधीमध्ये आपल्याला आपल्या समोर नाव अजित पवार अजित पवार पवार दोन गट पवार यांनी त्यांचे सगळे खळबळजनक राहतात आमचे राऊत साहेब असतील रोहित पवार असतील आता इकडे इकडे संजय राऊत साहेब आहेत तिकडे रोहित पवार तयार झालेले कथा खळबळजनक त्यामुळे नाशिकमध्ये अनेक आंदोलन होत रस्ते नाशिक शहराच्या काही अवघात एक सोशल मीडिया माध्यमातून एवढा पण देखील शहराचे रस्ते नाही आपण त्याच्या पालक पालकमंत्री नाही मला बरं असं तुम्ही पालकमंत्री नाही इथला तुम्ही ते सांगत नाही तुम्ही कोणी पालकमंत्री व्हा म्हणू नाही आपण आपण नाही नाही तुम्ही मला प्रश्न विचारता म्हणतो मी पालकमंत्री असू आता निश्चित या संदर्भामध्ये गेल्यावेळी सुद्धा बैठकीमध्ये मी म्हटलं की नाशिक शहराचे सगळे रस्ते आपल्याला आता व्यवस्थित करावे लागतील आणि खरंय आपण ते म्हणतात ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी खड्डे आहेत गाडीचं साम म्हणजे खूप आहे वाईट परिस्थिती आहे काही ठिकाणी आहे सर्वत्र नाही आहे पण काही ठिकाणी आहे काही रस्ते आहेत लवकरच आपण तात्काळ त्या संदर्भामध्ये त्याची त्या दुरुस्ती हाती घेऊ आता कुंभमेळा समोर आहे त्याचाही निधी समोर आला त्या दृष्टीने आपण सध्या अनेक रस्ते आपण नूतनीकरण कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी घेतलेले आहेत मला वाटतं लवकरच हे सगळे रस्ते दुरुस्त होतील निश्चित माझी या निमित्ताने सर्व पर्यटकांना विनंती आहे आता शनिवार पण सुट्ट्या आहेत आपण पाऊस पडतोय पा। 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 वातावरण अतिशय चांगलं आहे हिरवगार झालंय धबधबे आहेत सगळे दूर पडत आहेत नद्या वाहत आहेत पण आपण बाहेर पडत असताना खूप काळजी घ्या आपण बघतोय आजही चॅनल सकाळपासून मी बघतोय हा इकडे टाकला तिथं रेस्क्यू ऑपरेशन चाललंय कोणी वाहताय जी आमची वाहून गेली विनाकारण पाण्यामध्ये तिने जाण्याचा प्रयत्न केला काही पर्यटक बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाहून जात होते म्हणजे मला असं वाटतं की ज्या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे विनाकारण आपण आपला जीव कुटुंबाचा जीव धोक्यात टाकू नका सुरक्षित पर्यटन करा आणि शक्यतो पाण्यापासून लांब राहा अनेक जण पाण्यामध्ये जाण्याचा मोह करतात धबधब्याखाली दब अंघोळ करतात खाली मोठं पाणीचा सा, साठा असतो त्यात पडल्यावर किंवा पुलावरून विनाकारण वारं टाकायची काहीतरी नवीन आपली डेअरिंग दाखवायचं आपलं आणि त्यामुळे मोटरसायकल वाहून जात आहेत गाडे वाहून जात आहेत पदचारी वाहून जात आहेत मला वाटतं माझी या निमित्ताने विनंती आहे आपण सगळ्यांनी पर सुरक्षित पर्यटन करावं अन्यथा आता उगाच काहीतरी दुर्घटना घडेल आणि आपल्या कुटुंबियांना इजा पोहोचेल धोका पोहोचेल असं कोणीही करू नका भाजप ही म्हणजे सांगा ना आता म्हणले का ते आता आपला रोज चाललाय सौख्या दोघांमध्ये म्हणा सध्या तुम्ही दोघे मिळूनच एकमेकांना माहिती देत आहेत सगळ्या चाललंय त्याच्या मला वाटतं हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे खडसे साहेबांना द्या संजय राऊत असं म्हणत असल्याने मारा मारे करतो हो रोज उठून मी कोणाला कधी मारलं मी काय गुंड वाटतोय त्यांना का काय वाटतंय म्हणजे कोणाला मारलं कोणाला काम नाही माझं ते एखादी केस आहे का माझ्या कोणाला मारलं बडवलं म्हणून मोकाट अच्छा अच्छा आहे ते काय राऊत साहेबांचे जे कोणी धरू शकतं का ते कोणी धरू शकत नाही त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्यांच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय आहे इलेक्शन कमिशन आहे त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर काही वाबू होणार नाही बरोबर आहे की नाही मी असं काही सांगणी शब्द वापरणार नाही पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतात म्हणजे मी काय काय रोज मारामारी करतोय कधी ऐकलं का आपण म्हणजे हा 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 विषय आला कुठून आज म्हणाले काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा विशेष प्रेम आहे सध्या ही खर्च तेव्हा माहिती दिली तुम्हीच विचार काय मी काय बोलूया संदर्भामध्ये त्यांना म्हणा मी कोणाला पडवलं कोणाला मारलं कोणाची दादागिरी केली एखादी केस आहे कंप्लेंट आहे का म्हणा कोणाची आतापर्यंत मला आता चाळीस वर्ष झाले मी पाच वर्ष नगरध्यक्ष होतो सरपंच गावाचा माझ्या आणि पस्तीस वर्ष मी आमदार आहे माझ्यावर एखादा गुन्हा आहे का एखादी केस आहे का कोणाला दादागिरी केली कोणाला धमकावलं कोणाला खंडणी घेतली काही आहे एखादा असं गुन्हा का तेही सांगा मला ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता तुम्ही सगळे बघतात मला इतके वर्ष झाले आणि म्हणून माझा या गोष्टींपर्यंत दुराये संबंध नाहीये ते कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यांना विचारावं लागेल की बाबा काय झालं सरकार मला वाटत हा विषय माझ्याकडे बंद केलेला आहे सर्वांनी एका माणसाला पकडलं होतं भावाचा होता माझ्या दामल्याचा आणि म्हणून माझा फोटो खडसेने दाखवला मी त्याच्यावर दहा फोटो त्यांना दाखवले सगळ्या राज्यातल्या सगळ्या टॉपच्या नेत्याचे दाखवले बस त्याच्यावर बसलेले चर्चा करतानाचे याचा अर्थ असा होतो का की त्यांच्यावर फोटो म्हणून ट्रॅप मध्ये आहेत का कुठे त्याच्या भानगडी मध्ये बलरच्या भानगडीमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना उठता बसता ते मीच दिसतोय त्यामुळे काही त्याला इलाज नाही आता अनेक त्या विषयावर चर्चा झाल्या आमचे आमदारही बोललेत आमचे मंत्री तिथले सावकारी बोललेत सगळे आमचे आमदारही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं पण आता काय मला या विषयावर बोलायचंच नाहीये त्यांना सगळं लखलाभ आहे त्यांनी आता सध्या घराकडे लक्ष द्यावं <coughs> <coughs>